नमस्कार जी, आज बॉ बॉडी डोनेट जी होणार आहे आयुष हॉस्पिटल व इकडे, तर कसं काय म्हणजे पूर्ण माहिती जरा सविस्तर सांगाल काय?
श्री गुरुदेव. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या मार्फत अनंत श्री विभूषी जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज या संस्थांमार्फत आज ही बॉडी डोनेट म्हणजे इथे मरणोत्तर देहदान होत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील दाभोली सेवा केंद्रातून कैलासवासी मनीषा मोहन करंगुटकर या आपल्या गुरुभगिनींचं निधन झालेलं आहे आणि त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या कुटुंबियांच्या मार्फत ह्या ठिकाणी आज हे मरणोत्तर देहदान केलं जात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे दुसरं देहदान आहे आणि त्याचबरोबर जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेतून आत्तापर्यंत होणारा होणाऱ्या देहदानामध्ये एकशे एक असं ह्या देहदानाचा क्रमांक आहे. आणि ह्या देहदानाच्या माध्यमातून आज समाजामध्ये एक जागृत प्रेरणा देण्याचं कार्य आज या संस्थांमार्फत केलं जात आहे. कारण मरणोत्तर देहदान करण्यामागचा हेतू असा आहे की समाजामध्ये जे डॉक्टर तयार होत आहेत तर त्यांना शिकण्यासाठी ही बॉडी उपयोगात य आली उपयोगात येते आणि त्यासाठी म्हणून हे मरणोत्तर देहदान केलं जात आहे. संपूर्ण भारतभर म्हणजे ही जी चळवळ आहे ती उभी आहे.
हे किती तास जे मरण पोचला, ज्यावेळी मरण होतं त्याच्यानंतर किती तासाने ते डोनेट करावं लागतं?
देहदा देहदान मरणोत्तर देहदान हे ज्यावेळेला निधन होतं त्याच्यानंतर किमान सहा तासाच्या आत ती बॉडी तिथपर्यंत मेडिकल कॉलेजला सुपूर्द करावी लागते.
देहदान. आणि तुम्ही ह्याच्याबद्दल किती सांगू शकता?
ह्या श्री गुरुदेव, ह्या देहदानाच्या बद्दल सांगपाचें म्हटल्यार आपल्या गोंयांतसून हें दुसरें जाल्लें आसा आनी आमच्या स्वामीन ज्या पद्दतीन आमकां ही प्रेरणा दिल्या त्या प्रेरणेन आमी प्रेरणा घेवन आमी हे हे देहदानाचें देहदान करीत आयिल्ले आसात. आज पूर्ण भारतांतलें एकशे एकावें हें देहदान आसा आनी ह्या देहदानाच्या बद्दल पूर्ण आपल्या जे आज जे समाज घडटा त्या समाजाक जे जे नवीन दोतोर जे तयार जातले, डॉक्टर तयार जातले, ते डॉक्टराक शिकपा खातीर हाचो उपयोग जातलो. आनी आमचे स्वामी कितें म्हणटात, मरावे पुरी परी किर्ती रुपी राहावे. मेल्या नंतर मेल्या नंतर आमचे देहाची राख ही जातलीच, पूण ह्या देहाचे जर आमच्या देहाचे जर ह्या भुरग्यांक जर नवीन भुरग्यांक डॉक्टर जावपाचे आसा, तांकां डॉक्टर शिक शिकपाक जर ताचो फायदो जाता जाल्यार आमी हें देहदान कित्याक करचें न्हू? आमकां स्वामीन ही प्रेरणा दिली. श्री गुरुदेव.
आतां म्हाका एक सांगा, ते देहदान आतां अवयव जे आसा ते दोळे असो किंवा काय असो, ते दुसऱ्याक यूज करूंक शकतात काय?
जर ताजी इच्छा आसली आनी डॉक्टरकी सल्ल्यानुसार जर आमकां ते ताचे उपयोगी येता जाल्यार आमी ती करपाचो प्रयत्न करता. आनी अशे सोळावे जाल्ले आसा, कितें त्वचादान जाल्लें आसा, म्हणजे म्हणजे कातडी, म्हणजे आमच्या शरिराची कातडी जाल्ली आसा. पयर त्रेचा त्रेचाळीस वर्षाचे एका तरुण ताई उलय जरा.
नेत्रदान झालेलं.
नेत्रदान तुमी सांगा.
हां, त्याच्यामध्ये नेत्रदान पण झालेलं आहे, त्वचादान पण झालेलं आहे आणि आतापर्यंत सोळा अवयवदान झालेले आहेत. म्हणजे मरणोत्तर देहदान पण झालेलं आहे आणि ज्यांचं इच्छा आहे त्यानुसार त्यांची बॉडी डोनेटच्या माध्यमातून आपण हे पण केलेलं आहे, अवयवदान पण केलेलं आहे.
अच्छा, तर आता हे जे आहे बॉडी ती कुठच्या कुठ कुठून आणली आणली?
आता आपण जी एम सीमधून ती बॉडी इकडे आणतो आहे. त्यांचं गाव आहे वेंगुर्ला, दाभोली सेवा केंद्र आहे तिथे, वेंगुर्ला तालुक्यातील.
वेंगुर्ला. तालुक्यात. अच्छा.
श्री.